नमस्कार मंडळी, मी जया. aapl gao या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे उन्हाळ्यातील भाजी चीवची भाजी. तर ही बघा, ही आहे चीवची भाजी. याला कोणी चीवची भाजी पण म्हणतात, कोणी याला भुईचिवड म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणते हे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. ही जमिनीवर पसरणारी अशी भाजी आहे. ही पूर्णतः अशी जमिनीवर पसरते. ही बघा, मी स्वच्छ धुवून वगैरे ठेवली आहे याला. याला मी ही तोडून घेतली आहे. तर मी एवढी चीवची भाजी घेतली आहे. त्यासाठी दोन मीडियम आकाराचे कांदे मी कापून घेतले आहे. एक वाटी बेसन घेतलं आहे व चा पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहे. हे बघा. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर या लसूण पाकळ्या आपण चिरून टाकूया. तर चला, हे बघा, आपला लसूण छान असा जाडा मी जाड जाड असा चिरून घेतलाय. याची भाजी फार छान लागते खायला. चला आपण गॅस पेटवून घेऊया. यात टाकायचं आपल्याला तेल, थोडं घातलंय तेल. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. तेल छान गरम होऊ देऊया. बघा आपले तेल छान तापले. चला यात टाकूया आपण थोडे जिरे, थोडी हलकी अशी मोहरी. यात टाकूया आपण चिरलेला कांदा एक वाटी. यातच टाकून घेऊया आपण चिरलेला लसूण पाकळ्या. याला छान कलर येईपर्यंत आपण तळून घेऊ. कांदा होऊ द्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा, आपला कांदा छान होत आलाय. ही भाजी चवीला फार अप्रतिम लागते. विदर्भात तर या भाजीला आंब्याचा रस जेव्हा बनवते तेव्हा मस्त अशी सुकी खाण्यासाठी बनवतात. आणि ही भाजी उष्णता पण कमी करते. माझी आजी वगैरे ही भाजी आणायची व छान एका कापडावर पसरून द्यायची व लहान मुलं जेव्हा राहतात घरात ते लहान मुलाला परत एक कापड टाकायचा वरून आणि त्यात झोपवायची. पहिले कूलर पंखे नव्हते तर मुलांची उष्णता कमी होते. माझ्या आजीने माझ्या मुलांना पण तसेच त्या भाजीत झोपवले होते.
हे बघा आपला कांदा छान होत आलाय. हे बघा आपला कांदा छान झालाय. यात टाकायचे आपल्याला लाल तिखट. मी घेतलाय दीड चमच लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. थोडी हळद. तर चला याला छान परतून देऊया. व यात टाकायची आपण तोडलेली भाजी. मी तोडून स्वच्छ धुवून सुकवून घेतली आहे. याला छान मिक्स करून घ्यायची. यावर टाकूया आपण चवीनुसार मीठ. थोडे मीठ घातले. ही भाजी आंबट अशी असते, त्यामुळे यात टोमॅटो वापरावं नाही लागत. याची चव फार मस्त आहे. याला आपण दोन ते तीन मिनिट झाकून ठेवूया. तर हे बघा आपले तीन मिनिटं झाले. हे बघा या भाजीला छान असं पाणी सुटले. तर यात टाकायचं आपल्याला थोडं थोडं करून बेसन पीठ.
पूर्ण एकत्र करून घ्यायचं. पटकन अशी बनणारी भाजी आहे. फक्त ही भाजी निवडायला वेळ लागतो. यावर मारूया आपण थोडा पाण्याचा फुलबा. हे बघा, परत एकदा मिक्स करून घेऊया. फक्त आता दोन मिनिटे याला वाफ काढून घ्यायची आहे. याला झाकून ठेवूया. तर हे बघा, आपले दोन ते तीन मिनिटं झाले. आपली भाजी शिजून तयार झाली आहे मस्त. हे बघा. तर चला गॅस बंद करून देऊया व सर्व करूया. तर ही बघा आपली चीवची भाजी तयार झाली आहे. भुईचिवडची भाजी असे पण म्हटलं जाते. ही थंड असते. या भाजीने उष्णता कमी होते शरीरातील. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.